चला. अहो बघा,
अरे पुढं गाडी घेऊन ये तू, जा की पुढं, तो का आजी तिकडे रानात आहे या.
इकडली सगळी मका गेली.
अरे काय मला गाडी चालवायला ती वय.
अरे आम्ही चाललोय रान दावायचंय मित्रांना.
पप्पा मला पण गाडी शिकवा किती मोठी वाली.
तुला येते का नाही? नाही नाकाला सगळे काळे लावून बसली काय तोंडी.
ते अन्याने लावलंय बेंटल डोक्याच्याने.
आणि काय त्या गाडीतच बाहेर निघ.
निवड बिन डोकं या.
कमालच झाली गड्या, आता अवघडच झालंय गड्या. अगं थांब की मला येऊन दे रेश्मा. काय लईच अवघड झालंय बाबा. ते रान बघितलं पहिले व्हिडिओ मध्ये दावलं हितपर्यंत, आणि हितनं खाली आता काय केलंय रेशमानी ते तुम्हाला थोडक्यात दावलं. अरे त्याला याला का मोबाईल खिशात ठेवा, सारखी त्या मोबाईलला झटत या.
बाय हा
अरे पण काय मी कमालच झाली गड्या, लय अवघड झाले.
चालव.
त्याचं कारण नेहमी कशाला आली
तुम्हाला बघाय.
आता मला काय बघती?
मग काय आता मला पण रानात बघायचं.
थांबा एक मिनिट.
हा, मका घेतली आपल्या रविभावांची.
हा हे का ही मका आहे सगळे मित्रांनो, चांगली आहे का मका?
हम्म. हा, मका एक नंबर आहे.
हाय ना, सगळी दिली वाटतं, काय माहिती रेशमाने का मी पहिल्यांदाच आलोय रानात आज.
मका चांगली आहे. सगळे सगळे दिले, सगळे दिले.
होय ना, सध्या काय बाकी विशेष मग झाला बाकी निवांत.
हा.
हा या की घरी आता का आता नाही येता येणार?
हा, ओके सगळं ओके. आता परत आलो, येऊ की.
बरं या उद्या चल, या चहा प्यायला ये की.
हो हो, येऊ की.
काय ओझं आहे दा- हम्म.
असं आहे का? म्हणजे दोघांना देऊन टाकले का सगळी मग?
सगळी दिली मग ह्याला त्याला नको, रान मोकळं नाही ना होत पाठदिशीने.
काय नाही नाही असं आहे का?
रान मोकळं करायचंय ना, हे सगळं आका दीड एकर परत टाकायचे मोकळं.
कशाला? आर पाणी कमी पडेल का काय येड्यागत करते तू?
आता नाही पडत.
लय तुझ्या अंगात कंड म्हणाला का रेशमा?
हम्म. मोकळ्यात बसून काय करता, हाता सगळ्यांनीच बसायचं मग काय बसून नाही दम निघत माणसाला, उगा येड्यागत बसून काहीतरी न न
तसं नसतं का.
मग शहाण्यागत बसा की येड्यागत कशाला बसताय?
रोज काय नाही काय केलं पाहिजे.
हम्म
बसून काय फायदा आहे? बाबळ आपली गुडवी, एक पण काटा नाही.
होय का?
हम्म.
बिगर काट्याची बाब
असली वाढली काय जर नसलं तरी ही बाबळ हिरवी असते.
होय का?
पप्पा
व्हायला बोलतेच बाबा.
आम्ही
ह्या बाबे खाली शूटिंग झाली आपली वेबसिरीजची.
आम्हीच इथे आमचं गाबाळ आहे सगळं इथं.
हिथं आम्ही पार्टी केलते दोन चार. ही पार्टीची बाब आहे.
पप्पा मम्मीला म्हणा येड्या डोक्याने नका करत जाऊ, शहाण्या डोक्याने करत जा.
हे आमचं सगळं गाबाळच होता.
हम्म काय रेशमा काय दावायचं?
काय आता तिकडे कोथमीर आणि भाजी अजून.
दिगा थोडं.
चला
बर हिकडे हिथं ही मका आहे.
ही मकवान ही सगळं दिलेलं आहे. ही पण ही आपला एक वाप आहे तेवढा.
कुठलं दिलेले
ही आपलं गुरांचं खालचं एकच वापरायला आता ह्यात पेरायचंय परवा दिवशी.
असं आहे का? हिथं विहीर आहे शेजारी, लक्ष म्हणजे काय पाणी किलो युरिल भरत. हं इकडे ही मका, तिकडं हरभरा, इकडं काय
इथं भाजी कोथमीर
इकडे बी आहे का? बर
नाही तुमचं भाऊ आहे.
तिकडे शेरड राखते दिदी. सूर्य मामाला तेव्हा तिथं दोन शेतकरी इथं बघते दिदी. म्हणलं असेल ही कोण आलंय बाबा आज?
नवीनच माणूस आलाय, चला.
आज म्हणते गोट्या कसा काय आला इकडं? हे कडली गोट्या म्हणते ती. हा होय,
ज्ञानू चल माझं फोन
गावाकडल्यावर काय गोटम काय गोट. मी राणा रानात नाही असा हिंडत गेलो ना वस्ती असते तर इतका व्हिडिओ भारी नाही.
हा का हे अजून कोथमीर काढायची राहिली एवढी.
कशाची काढते रेशमा?
रोज काढावं लागते, त्यावं लागते. हो का, आता बारकी उगावली.
अरे सगळं ह्याला हे आलेला का पारा तुरा आला म्हणजे काय आलं माहिती का?
ही थोली थोली आहे तुमची धन.
फुलं आली, फुलं. ही खपत नसती.
हो का इकडं इकडं
हेच आता तुम्ही बी तयार करा.
धनच टाकाय. हो का, ही उगावली तेव्हा
काही काढून शिल्लक राहिलेली
सगळी काय नेऊन ही माग एवढी उगावली या.
असं झालं होय मॅटर.
हा हा मागची या सगळी राहिलेली इसरून वाटत आणि परत तेवढीच केली.
बर, आणि ह्यात काय परत कोथमीर असं केलंय बर.
तिकडं भाजी आहे.
कुठं ती गणाबापूची बाग आहे पडेल गणेश मिस्त्री. बरं असं इकडं काय केलंय? इकडं ह्या रानात इथं ही काय केलंय, भाजी टाकली मेथी.
म्हणजे होती मी ओळखलं नाही. कोणाचं रान आहे व?
मेथी बी आली होय. नाही नाही इथं आता ऊस लावला ह्यांनी. पाण्याचं कसं बजेट बसणार आहे काय आपण सांगू शकत नाही. एकरभर ऊस म्हणजे जून नॉटी जोक. पाणी उन्हाळ्यात कमी पडणार म्हणजे पडणार. मग पेरू आहे का? कुणाचा पेरू ह्यो?
मला काय माहिती,
शिगाना बापूचा पेरू वाटतं.
मला इथे एक तर रानच माहिती नाही कोणाचं आहे कोण.
गणेश मेहतरेच आहे. बघ चोरून बघ. अरे पेरूच नाही राहिला, नुसती कागद आहे ती बाळा. पेरू काढून नेलाय सगळा.
हा चला भाऊ, चला भाऊ.
हा आता म्हणलं होतं चिरून पेरू न्यावं, पण पेरू नाही आहेत, नुसती कागद राहिलेत.
चोर आहे.
असं झालाय मॅटर. ना ना काय करताय? काय प्लॅनिंग चाललंय? शेवगा लावता होय. ह्याला मग नानांचं झिरो बजेट काम चाललंय की.
आहे डाळिंब आहे,
असं आहे का?
जांभळं लावायच्यात तसली
आला का?
नवीन मॉडेल.
असं आहे का? मग मोजताय काय? मोजताय काय?
काय चाललंय की?
बसतेत का झाड? बसतोय का नाही?
हा, बसवतो की.
हा
बसवतो की गाडी.
असं नाही. त्यांचं चाललंय माप टाकायचं. काय म्हणते नेनी? नेनी झाडावर चालली बाबा. काय म्हणता मामा?
का नाही बरं नाही का आमच्या दाढी सगळं फोटो म्हणलं.
मामांची लय दिवसात गाठ पडली. हा असं त्या दाढी त्याला काय होतंय आता? हा नाही रानातल्या माणसा का मी बी किती वाढावली.
आता सकाळी एक नऊला शाळा सोडलं ग्रेपवर, परत ते थोडं बारावाला जे आहे ना तिने आम्ही हिथं आलो, हिथं लाईट आली ती इथली चालू केली.
हा हम्म
चालू केलं अर्धा पाऊण तास चालली, जी लाईट गेली ती परत लाईटच येणार तासभर परत.
हा कोण हा कोण आहेत माहिती का? मी सांगतो थांबा, वय करून देतो तुमची.
बर
आमचा इनोभाऊ मित्र आहे ना, इनोभाऊच्या बहिणीचं सासरं लिमटिकला राहिलाय.
बर हो हो
त्यांनी इथं जमीन घेतली या आमच्या इथं म्हणायचं जवळ.
त्यांना फोन केला काय?
नाही नाही फोन कुठला ते बघते तिथं हो.
हा, नाही हा ते हा, फोन.
असं असं मी इकडं आलो खाली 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 अशी रानात गावाकडे माणसं भेटते ती ती तुम्ही बघा.
नाही.
अहो
तिथं पप्पाला राहणं पण ओळखू येणार कुणाची कोणाची आणि कुणाची कोणाची.
नाही नाही ओळखू येतात की, मला एवढं कळत नाही का. मी आपलं उगा येड्याचं स्वांग घेतो ग रेशमा, ते ने न काय लागत करायचं. अरे का हे कोणाचं आहे ते कोणाचं आहे असं मुद्दामून का, हे आपलंच आहे काय ते तपलंच आहे.
नाही, बारकेपणी जरा येत असताना जास्त इथं आहे ना.
बारक्यापणी कुठलं बा, आता बी येतोय की आधी मध्ये यायचो पहिलं, पण आता नाही येत, लय दिवस झालं नाही येणं होत.
मग
पड्याला गणेश मेस्त्रीची बाग आहे तिकडं. गणेश मेस्त्री नाही मग अशी आलत फर ट्रॅक्टरनी वाजवत होतं, पण ती गेलं होय.
हम्म
अशी रान आहे ती इकडे, रानातला ब्लॉक होय.
हम्म
सूर्य आता मावळायला लागलाय,
सूर्य कधी मावळायला लागला ग?
सूर्य मावळायला लागलाय. सूर्य डॉन, थांब, सूर्य डॉन.
सूर्य मावळायला लागला दिसला नाही का?
हा बघा सूर्य नाव, सूर्य मावळायला लागलाय.
ऐका की बघा, तुमच्या नावाचा आणि माझ्या नावाचा एकच अर्थ होतो या.
चला निघालं गाडी रानात सुद्धा गोष्टी. हा गाडीचा नाद नाही करायचा.
पप्पा होय हो का, तुमच्या नावाचा आणि माझ्या नावाचा एकच अर्थ होतो या.
हा हा एकच एकच. त्याला आमचा हरभरा तीन आहे पहिल्या व्हिडिओ मध्ये दावले. नाही नाही बापू काय करते, बापू काय करते जाऊ मी गाडी पडेल घेतो लगेच या.
अरे आणि आटच की माझं नाव दुसरं. कुठे आहेत बापू?
हम्म.
बापू काय म्हणता मग?
कोथमीर न्यायची.
हा हा असू द्या, बापूला कोथिंबीर न्यायची. तिकडं फादर गाडी करतात. हाय.
हो पहिला बरं होईल. वज बसेल का? दोन पण ते बायका बसणार नाहीत मग.
बर बर, राहून दे जा, मला येतोय.
अहो मला बसू दे.
तिकडं मका होती पलीकडं, तिथनं अलीकडं गहू आहे आता. आणि इथं हरभरा आहे सगळे. आणि आता आम्ही निघालोय. बसली का सगळी? ते काय गावा असलं तर मागं टाकाय. हा
हो का, होते का जागा? माग टाका.
होती की के काय
काय नाही, कोथमीर एक अर्धी पिशवी म्हणलं.
बर बसा, चला चला बसा. चला, सगळी चालले आता. गाडी रानातनच न्यावं लागेल, असला रोड आहे. तिकडं रोड दिसतोय का? लय लांब आहे रोड. ते ट्रॅक्टर चाललाय का तिकडं रोड आहे आता. थांबा दोन मिनिटं, इथं चारे दाखवायची.
गाडी उभा कर,
लाकडी लिंबोडी योजना इथून गेली मित्रांनो.
गाडी उभा कर आणि मग दाखव.
नाही,
काय
होय आय, गाडी उभा करूनच धावणार रे.
मागणं बोजा आलेत ना गा.
हम्म हो काही चारी ओ ह्याला तर पाणी लागलं. हा
कुठनं आलंय काय पण त्याचं पाणी?
अहो ते इथं मकच आला असेल त्याला भिजवलं.
नाही, मका मका भिजवलेली पाजणार की पाजणार की.
कोणा तरी मोटर चालू झाली आणि ती झाल्या.
ही का इकडून ही पायपाची आता ही सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना द्यायचंय आता ही पाणी, असं नियोजन आहे.
पाईपलाईन फुटल्या त्या. पाईपलाईन फुटलेल्या पण पाणी होते त्याच्यात. वरूनच घ्या.
या बसू
हा
मी पण आणले. तू किती वेळा आणले?
विचार करा. मी रोज आणा येतो.
मम्मी तू येते, मी पण येते.
पण हो भांडायचा लय म्हण.
तुला फोन असतो म्हणून, तुला फोन पाहिजे असतो म्हणून तेवढा तू मम्मीला आणतो, पण आजीला बी सांगते सोडा.
आज तुला रोज आणाय कोण येतो?
मी
दोघं जातात.
बर आगे तिचं नाव घे, परत येणार नाही.
आधी मी ते दिवसाचा हेल्पाटच माझं तीन चार रात्री आजीला त्यांना आणायला
कालवा करू नका.
सोडाय पण मी
सोडायचं सकाळचा व्हायला. रोड असला भंगार आहे ना, आपल्याला जाऊ सुद्धा वाटत तरी मी येते आजीला सोडवायसाठी. तर
काय वाजते
ते अण्णा वाजव
नाही धरलेलं व
निद्दे.
झालं खडखड चालू.
चक्की अण्णा
फक्त तुमच्याच बाया होत्या हरभरा गुंडाळा
अगं हे सोडलं किती वरती जात, ही पॅक धरलंय लगेच मी.
लय होत्या हो.
काय
सोडायला.
ती चारी ना आता आम्ही डांबरी इकडून आलो येडा घालून, इकडे रान आहे आमचं घर आहे ती इकडे या.
इकडं पाणी लागले.
ती चारी परत हो का हिथनं बी गेली आहे, दिसली का हिथली?
सगळ्यांच्या पाईपलाईन फुटल्या का तो का सगळ्यांच्या जोडल्या सगळ्याच्या फुटल्या होत्या.
हा इकडून बी हो का सरकार, हो का इकडून बी चारी आहे. ही चारी आता आपलं घर इथून काय जवळ आहे इथं, हे ऊसाच्या थोडं पडेल लगेच असं आहे. कळलं का? मग काय काय म्हणते रेशमा?
काय नाही पोर
रस्ता नीट व्हावा माझ्या मनाने, फक्त रस्ता एवढा चांगला व्हावा.
रोज जावं लागतं ह्या रस्त्याने.
अहो पप्पा पप्पा पप्पा, आपली बिन बिन आवाजाची स्कूटी सुद्धा इथं धडधड धडधड वाजते.
रोज जावं लागतंय आम्हाला आदळत आदळतच.
आमच्या कुठे तर आकारच गेलाय.
असं बी वाटतं का नाही आदळत आदळत पोरां पोराने आल्यावर तर वाटतं काय होतंय कोणास.
माझ्या तर हाताला हिसकाच बसला, अजून दुखतोय माझं.
हम्म नाही रस्ता खराब आहे, खडीचा रस्ता हीच एवढा एक किलोमीटर फक्त,
एवढा व्हायला पाहिजे काम ते नाही का?
कवा
तसं दोन किलोमीटर इकडून पडेल आणि तिकडून पडेल.
रस्ताच व्हाय ना की मनावच घ्यायला ते कुणीच. सगळ्या दोन्ही रस्ते झाले पण आमच्या शिंदे वस्ती कवाच रस्ता होणार नाही,
होतोय का?
कधीच होणार नाही.
अगं होईल आय, दिलंय.
का व्हायचा रोज दाड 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 गाड्यांना टायर नीट व्हायना.
आईचं आईचं तुमचं आयुष्य झालं.
शोभा मावशीच्या घराच्या रस दगडे होते जाताना असलाच रस्ता आहे की.
आता ह्या दहा वर्षात एकवीस वेळा दिलाय अर्ज भरून
मोठाली टेंगुळ त्याला एवढाली.
पुण्या
हा
मी स्वतः, मग ग्रामपंचायतला एकवीस वेळा दिलाय.
दिलाय का? तरी मग कुठं नडतय?
करू म्हणते थांबा एवढं पाच वर्ष थांबा म्हणल्यात फुल.
पाच वर्ष का दहा वर्ष
तर आता राहील का आपली?
अगं ते नितीन गडकरी येणार आहेत आता इकडे इंदापूरला, आणि मग रस्ता होणार आहे आपला.
हो का?
हा नितीन गडकरीच्या हातात आहे ती, कुणाच्या बी नाही हातात. के
कसलाच रस्ता व्हाय नाही, कुणीच मनाव घ्याय नाही कुणीच. असं वाटतं घ्या रस्त्याला कवा काम येतंय आणि कवा ही रस्ता होतोय.
अगे होईल होईल होईल. खडी पण ही बी खडी
चार दिवसाला गाडी पंक्चर होती त्यांची, काय करायचं?
काय
अहो, हो की मग बापू काय आता पोपट्या
हे डांबरी आमच्या इथला, हे सरळ डांबरी जातो आणि आम्ही आलेलो डांबरी.
लोकांच्या घरात नाही रस्त शिरलं, आमचं पार डांबर इथनं सु- सुद्धा नाही.
हिथनं इथनं घराकडे आमच्या जायचं आता.
अगं गप्प बस
सरकारला
आता आम्ही डांबरी सोडून पुढे निघालोय असं.
ना.
हा बक्कीन चिवळीचं काय चाललंय भैया? झाडाला पाणी घालायचं ते काढलं लागा काय काय ते कपटे बक्की.
सगळं पाटती.
असं गेली माझ्या डोक्याला का रात्री तेल लावायचं.
हा.
काय जिंगालेली.
झिंगा ला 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 झिंगा ला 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 होय.
हो का?
माझ्या खरं करायचं का वडापाव नाही?
हो
हो, आपली सगुण आहे पुढं.
ओ ती काय पप्पा ती ती गर्भवती नाही, तिचं गर्भवती.
डॉन डॉन डॉन.
मी नवी काय पाहिजे ज्ञानेश्वर. पुढं बघतच बसले ते म्हणले असताना आली वाटतं.
हिला माहिती होती, ती इकडून आली.
नाही तरी बी नाही त्यांना ओळखू येणार. गाडी बापूची वाजली होती बरोबर.
चला आम्ही आलो घरी, सगळे आले बाबा घरी. हा आले आले जणू काय लय लांब गेलतो कुठेतरी. होय डॉन, त्यांना वाटतंय काय खाया बी आलं चारीची चारी बी.
नाही.